आता किल्लेदार कोण आहे त्यावेळेस अब्दुल रहमान आहे. त्यांनी कधी बांधलेले? तर हे सव्वीस मार्च सोळाशे पंच्याऐंशी ला बांधून झालेले, औरंगजेब इथं आलेला असताना. मग त्याने त्या एक अं, मोहरम साजरा केला तिथं त्या मशिदीत असं सांगितलं जातं. आणि मग ते पाणी त्याला त्याच्याकरता नेलेलं आहे. मग त्याला खर्च किती आला माहिती का? अकराशे चौऱ्याण्णव रुपये त्या काळातला. म्हणजे खूप मोठा खर्च आहे त्या काळातला आत्ताच्या तुलनेत तो, कारण आप त्यावेळेस पै अर्धा पै असे चालायचे, त्या काळातला तो खर्च आहे.
लय लय खर्च आला.
म्हणजे त्या काळात तेवढा खर्च झाला अकराशे चौऱ्याण्णव रुपये, मोठा खर्च आहे तो आत्ताच्या लाखो रुपयाचा.
खूप आलाय.
म्हणजे तसं झालेलं आहे. ह्याच्या उंचीचा येरवाले पहा तिथं पुढे दिसतो ना दगडी चौथरा, तर ह्याच्या उंचीचा हा येरवाले यादवकालीन मोठे आणि हे मुघलकालीन मोठे, अशा प्रकारची ही मोठी बा- बांधून तयार झाली आहेत.
हा हा.
आता आपण ह्या म- किल्ल्यावरचं अतिशय सुंदर मंदिर पाहणार आहोत, ज्याचं म्हणजे बाबा लक्ष्मीनारायण नाव आहे. त्या मंदिरावरचे अष्टदिशांचे व अष्टवसू पाहिजे, बारकाव्याने पाहिजे, तिथं जायचे आपल्याला.
त्या काळानंतर आपल्या लोकांनी जीर्णोद्धार तरी करायला लागलो नाही.
एवढं मोठं काय होतंय गावाला?
गावाला काय अख्ख्या तालुक्याला नाही व्हायचं एवढा तर जीर्णोद्धार.
का बरं आहे की इकडं लक्ष्मीनारायणकडे आहे.
हो, काय मंदिर आहे, काय कलाकृती आहे, जबरदस्त.
या इकडे सगळेजण इकडे या आधी.
प्रत्येक मूर्तीचं काय ना काय तोडलंय बरं का.
आले का सगळेजण?
थोडंसं तोंडात कोरड पडतील.
नाही घेतले पण ठीक आहे. आता तुम्ही धर्माच्या एका मंदिरामध्ये आहात. त्या मंदिराचं नाव आहे लक्ष्मीनारायण मंदिर, परंतु इथलचे स्थानिक लोक ह्याला चित्र मंदिर म्हणतात. चित्र मंदिर का म्हणत असेल लक्षात आलं असेल.
हो.
खालच्या बाजूला तुम्ही जर पाहिलं तर गजस्तर दिसतोय तुम्हाला, हत्तींचा एक माळ दिसते ना, वरच्या बाजूला अश्वस्थर आहे काय, आणि त्याच्यावरती सशस्त्र सैनिक बसलेले आहेत.
हम्म, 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 हम्म.
पहा इथे दिसतंय इकडच्या बाजूला, पण एकही मूर्ती शाबूत नाहीये.
हम्म, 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 हम्म. नाही नाही.
त्याचबरोबर इथं अष्टदिशांचे अष्टवसू कोरलेले आहेत, मधी मधी नर्तिका गायिका अशा कोरलेल्या, वादिका कोरलेल्या आहेत. आपण जर पाहिलं तर ही वायव्य दिशेची देवता आहे, तिचं वाहन काय आहे? मगर आहे, तुटलेल्या अवस्थेचा चेहरा वगैरे. हा उत्तर दिशेचा कुबेर आहे, त्याचं वाहन काय गाढव आहे, तो कॅशियर आहे ना देवांचा, मग ते धनसंचयन करण्याकरता त्याच्याकडे गाढव असायचं.
हम्म,
ह्या ठिकाणी रामायणातली एक कथा सांगितली चित्रलिपीच्या माध्यमातून, वाली आणि सुग्रीव, शेपट दिसतात ना तुम्हाला, वाली आणि सुग्रीवाची ती गोष्ट अखंड मंदिराला वेढा घालते. म्हणजे त्या गोष्टीतून त्यांनी काय बोध घ्यायचा असं शेवट सांगितलेलं आहे. ह्या ठिकाणी आपण पाहतो नृत्यांगना वगैरे, परंतु हे पाहत असताना मंदिर पाहत असताना आपण जर पाहिलं तर एखादी ही पट्टी ही चौरंग आहे, ह्या चौरंग जर पाहिला आपण तो जर मोजला लघुत्तम माप मोजणाऱ्या यंत्रणेने, लहानात लहान माप मोजणाऱ्या यंत्रणेने, तर त्याची पट्टी सगळीकडे सारखी भरते. म्हणजे मापनशास्त्रामध्ये दीड हजार वर्षापूर्वी झालेलं मंदिर आहे, जगाचे बाप होतो ना आपल्याला टाचणी बनवा येत नाही असं होणारा, त्याच्याकडे मापनशास्त्र एवढं जर श्रेष्ठ होतं.
तो वास्तुविशारद किती श्रेष्ठ असेल ही वास्तू बनवणारा. या ठिकाणी जर पुढे जाऊन पाहिलं तर आपण हे लक्ष्मीनारायणाचं मंदिर असल्यामुळं या ठिकाणी काय पाहतोय, ते एक विष्णूचे काही अवतार पाहतोय.
पाय पाय नको देऊ.
हा अवतार लक्षात येतोय का तुमच्या? लक्षात येणार नाही लगेच पाहि पाहता क्षणी, कारण ह्याची फोडतोडच एवढी झालेली.
हम्म.
ही मूर्ती कशाची आहे तर नीट पहा, निरीक्षण करा. मी सांगतो आता तुम्हाला. पाठीमागे एक खांब दिसतोय बा तुटलेला, आडवा झालाय ना, तो नरसिंह आहे.
हम्म. हो.
हा नरसिंह कशातून प्रकट होतो? खांबामधून.
थांबा तू.
आणि मग खांबामधून प्रकट झाल्यानंतर इथं काय आहे, हे हिरण्यकशिपू इथं त्यांचं पोट फाडताना दिसतंय आपल्याला पहा.
हम्म. बरोबर बरोबर. हा.
परंतु भक्त प्रल्हाद पुढे थांबलेले आहेत, मूर्ती तुटलेली असल्यामुळे लक्षात येत नाही. एवढी तोडफोड झालेली. हे मंदिर कसं टिकलं असेल इतक्या वर्ष, दीड हजार वर्ष? भूकंप झाले नाहीत का? झाले ना.
झाले झाले झाले.
परंतु हे बनवत असताना भूकंप विरोधी तंत्रज्ञान या ठिकाणी बनवलेले आहे. पहा, तुम्हाला दिसतंय का इथे एक पट्टी दिसते, दोन दगड जोडणारी. हा भाग तुटल्यामुळे ही पट्टी उघड उघडी पडली. ह्याच्यामध्ये शिशामध्ये ते दोन्ही भाग गुंतवलेले असायचे आणि ती लोखंडी पट्टी इथे दिसते ना, ती गुंतवलेली असायची. किती भूकंप झाला तर त्याला हलून देत नव्हतं जागेवरचं. एकतर आधीच दगडाचं वजन आणि दोन्ही दगड दाबून ठेवलेत त्यांनी कशाने, ह्या लोखंडी पट्टीने. अशा प्रत्येक ठिकाणी इंटरलॉक आपण ज्याला म्हणू, आतले जे लॉक आहेत ते लॉकिंग केलेले, त्याच्यामुळे हे मंदिर पडलं नाही. आता आपण नरसिंह पाहिलाय, आता आपण येतो ईशान्य कोपऱ्यावरती. हेच तुम्ही मूर्ती पाहताना ह्याला प्रत्येकाला शेपटेच पहा. वाली सुग्रीवाची गोष्ट आहे. ईशान्य कोपरा म्हटलं की देव कोपरा म्हणतो आपण त्याला. काय, पूर्व आणि उत्तरेच्या मधला ईश्वर कोपरा, ईशान्य कोपरा, देव कोपरा. त्या ठिकाणी विष्णूशिवाय आणि शंकराशिवाय पूर्ण होणार नाही. ह्या ठिकाणी गरुडाचा भाग थोडा तुटलाय त्याच्या पायाजवळचा, पण विष्णूची आयुध गदा दिसते ना तुम्हाला, शंख चक्र गदा ही आयुध आहेत त्याची, हे आपल्याला स्पष्ट जाणवतात. या ठिकाणी पाहतो आपण शंकर आहेत. शंकराच्या हातामध्ये नागफणा आणि त्रिशूळ आहे, त्याच्यावरून नाग ते दिसल्यानंतर लगेच लक्षात येतं, पायाजवळ नंदी त्याचं वाहन आहे. म्हणजे अशा प्रकारची रचना आहे. हे पाहतोय आपण पुन्हा एकदा नृत्यांगना या ठिकाणी बरं का.
इतिहास मिटवण्याचा प्रयत्न आहे हा राव.
आणखीन एक विशेष आहे, ह्या किल्ल्यावरची सगळ्यात आकर्षक देखणी मूर्ती पाहताय तुम्ही. ही कशाची मूर्ती माहिती आहे का? ही सूर्याची मूर्ती. आणि विशेष म्हणजे ह्याच्या ह्याच्यामध्ये हरिहराचा अंश असलेली सूर्याची मूर्ती. कशाची? हरिहराचा अंश. हरिहराचा अंश कसा आहे माहिती आहे का? अशी मूर्ती तुम्हाला इतरत्र पाहायला मिळणार नाही. ह्याच्यामध्ये भगवान विष्णू आणि भगवान शिवाचा अंश आहे. कसा अंश आहे ती पहा. एका सूर्यकमला पाठीमागं काय दिसतंय तुम्हाला? अर्धवट दडलेला शेष दिसतोय का? हा विष्णूचा शेष, नागफणा असतो ना विष्णूचा, तो दाखवलेला आहे.
हम्म. हो.
ते एका त्रिशूळामागं काय दिसतंय? एक कमळा फुला पाठीमागं काय दिसतंय? त्या ठिकाणी त्रिशूळ दिसतोय. म्हणजे शंकराचा त्रिशूळ दिसते, परंतु त्याचा चेहरा फोडलेला आहे. बासरीची ठेवण, पायाची घडी, त्याच्यावरून श्रीकृष्ण आहेत लगेच जाणवतं. तिकडे राधा असावी. पुन्हा एकदा आपण जातोय आग्नेय कोपऱ्यावरती. आग्नेय कोपरा म्हटलं की आग्नेय देवतेची या ठिकाणी पूजा करताना इंद्राच्या आव्हानाने आपल्याला अग्नीला प्रज्वलित करावं लागतं, बरोबर आहे की नाही? मग इंद्र हा देवांचा राजा आहे, मग त्याला ह्या कोपऱ्यावरती, आग्नेय कोपऱ्यावरती स्थान असतं. तर हा इंद्रच कशावरून, तर त्याचा इंद्राचा ऐरावत किंवा इंद्राचा जो हत्ती वाहन आहे त्याचं, त्याच्या पायाजवळ, म्हणजे त्याला इंद्राचा ऐरावत म्हणतो आपण, ते दिसतंय. वरच्या बाजूला त्याच्या हातामध्ये पाशा दिसतात, त्याच्याच बरोबर वज्रास्त्र त्यांनी तयार केलेलं आहे, ते दाखवलेले आहे. हाड- हाडांचं असतं ना ते, ते दिसतंय, कमंडल दिसते. असा हा इंद्र आग्नेय कोपऱ्यावरचा आणि आग्नेय दिशेची आग्नेय देवता आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. तिच्या वाहन काय आहे तर मेंढा आहे मोठा, त्याचं लांब कान वगैरे दिसतात ना, बोकड असतो ना तो त्याचा वाहन, तो या ठिकाणी दिसतोय. आणि त्याच्या हातामध्ये काय अग्निप्रक्षेपण करणारे यंत्र आहे, डोळे वगैरे उग्र दाखवलेले आहेत. म्हणजे असा हा आग्नेय कोपऱ्यावरची आग्नेय देवता. पाहत पाहत पुन्हा पुढे जातोय आपण, आणखीन एक विष्णूचा अवतार पाहायचा आहे आपल्याला. हा अवतार पाहिला की लगेच लक्षात येतो वराह, बरोबर आहे की नाही? परंतु हा विष्णूचा असल्यामुळे त्याच्यामध्ये काय येतं, शंख चक्र गदा हे दिसतात की नाही हातामध्ये, ते लगेच लक्षात येतं की हा कशाचा अवतार आहे, विष्णूचा एक अवतार आहे. पण तो पृथ्वी तारण्याकरता, म्हणजे त्याने दातावरती पलीकडे मूर्ती दिसते ना छोटीशी एक, म्हणजे देवीची मूर्ती, ती तारण्याकरता गेलेला आहे. ही टाळवादिका दाखवली. टाळ वाजवल्यानंतर आपण भजन म्हणत असताना आपल्या चेहऱ्यावर भाव येतात. तो एक पाथरवट मूर्ती घडवतोय, पण तिच्या चेहऱ्यावरती भाव आणण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आता आपण वरुण देवता पाहतोय, ती पावसाशी संबंधित अशी देवता आहे, बरोबर आहे की नाही? ती वरुण देवता आहे. तिचं काय वाहन आहे तर काळवीट आहे, दिसतं ना वट उधळताना. वरुण देवता म्हणजे पावसाशी संबंधित. आता आपण जर पाहिलं तर ह्याच्या ह्या ठिकाणी हे जाड जाड किनारी आहेत ह्या साड्यांच्या, बरोबर आहे की नाही? इथं या ठिकाणी देखील किनार दाखवलेली आहे, परंतु ते एक तलम वस्त्र घातलंय त्यांनी. इकडे येऊन पहा, ह्या बाजूला तुम्हाला ती तिचे आंतरवस्त्र दिसतात, दिसतात की नाही? म्हणजे त्या काळात सुद्धा तलम वस्त्र किती होती, परंतु ह्याच्यामध्ये सोन्या चांदीचा किनाऱ्यामध्ये वापर व्हायचा म्हणून त्या जाड व्हायच्या. फक्त किनार दाखवली आणि त्या आंतरवस्त्र त्याच्यामध्ये आपल्याला त्या स्त्रीचं दिसते. ही यमधर्म ही दक्षिणेची देवता आहे. यमधर्म त्याचा रेडा आहे, वाहन आहे ना, यमाकडे सगळ्याला जावं लागतं, ती यमधर्म. आणि आता नैऋत्य दिशेची देवता राहिली, ही समोरची देवता दिसती, ही वेताळ दिसतोय आपल्याला. पहा, हा नागडा उघडा बंब आणि पाहतोय नैऋत्य दिशेला, हा कोण आहे? भैरवनाथ किंवा ह्याला वेताळ मानला जातो. अशी ही मूर्ती आता आपल्याला मंदिरात जायची.
लाईट लावा. एक
ऑटोमॅटिक
कलाकृती जबरदस्त.
या इथे ह्या मंदिरात मूर्ती नाहीये. ऐका, ऐकायला या तुम्ही, तुम्हाला मंदिराची माहिती देतो मी. बाहेर या सगळेजण, तिथं बसा वाटल्यास वरच्या बाजूने बसण्याकरता कट्टे त्याच्यावरती बसा. थंड हवा लागणारी अगदी तुम्ही तर नैसर्गिक एसी आपोआपच तयार होतो. तुम्ही पर्यटकांना विचारा लगेच झोप येते की नाही, येते ना, इतकंच मस्त वाटतं. आता आपण सगळेजण आहेत, तुम्ही फक्त जरा लक्षात येईल तुमच्या.
खाली.
बघा सूर्यप्रकाश गेलाय का आतमध्ये?
ह्या मंदिराची एक विशेषता आहे. आता आपण अष्टदिशांचे अष्टवसू पाहिले बाहेर, परंतु ह्या मंदिराची काय विशेषता आहे तर इथं आहे ना कोल्हापूर सारखा किरण उत्सव होतो. कधी होतो तो? तर एक एकवीस बावीस आणि तेवीस जूनला सगळ्यात मोठा दिवस असतो की नाही, त्याच्या एक दिवस आधी आणि दुसऱ्या दिवशी असा हा पश्चिमेचा किरणोत्सव होतो. पण त्या काळात ती मूर्ती नाही, तिथे ती मूर्ती त्या काळामध्ये फेकून दिलेली कुठतरी, किंवा त्या काळामध्ये आक्रमण होत असताना जशी पांडुरंगाची मूर्ती कर्नाटकमध्ये नेऊन ठेवली किंवा देवीची मूर्ती भवानी मातेची तळघरामध्ये लपून ठेवली, तशीच ही मूर्ती कुठेतरी नेऊन लपून ठेवलेली असावी. तर तिचंही संशोधन झालेलं आहे, ती मूर्ती आम्हाला सापडलेली. तिथून साधारण चाळीस मैलावरती मांडवगण कात्राबाद म्हणून आहे, तिथे एका देवीच्या मंदिरात साईडच्या कोनाड्यामध्ये ही मूर्ती ठेवलेली. आणि तिथलचा आम्ही एक कार्बन डेटिंगसाठी तो दगड मागवला होता. ह्या मूर्तींचं त्यांचं आयुष्य त्या दगडाचं आयुष्य सारखं निघालंय. त्याच्यावरती पीएचडी करणाऱ्या एका महिलेने ते मला सांगितलं की बाबा असं होऊ शकतं. आणि मग मग एक दिवस पाहिल्यानंतर लक्ष्मीनारायणाची मूर्ती काय करते तिथं, कारण ते तर मंदिर देवीचं आहे आणि ती बी एका कोनाड्यात ठेवलेली. आणि मग माझ्या लक्षात आलं इथलची तर नसेल. मग मी निरीक्षण केलं, तिथं काय कार्बन डेटिंगसाठी काही दगडाचे पाऊल घेतले आणि ते आपण पाठवले, तर त्याच्यातून ते कळलं की त्याच वेळेस एका वेळेचे दोन्ही दिसतात, मग ती मूर्ती तिथं असावी असं एक त्या ठिकाणी. आता आपण पाहत असताना लक्ष्मीनारायण मंदिरात हे जर गेट पाहिलं आपण तर इथं कुठल्याही मूर्तीशिवाय नाही. कडनी प्राणी कोपरा आहे, वेलीपट आहे, स्तंभ आहे, पुन्हा पुष्पांचा कोपरा, वादकांचा कोपरा, पुन्हा वेलीपट, आणि वरच्या बाजूने यक्षिणी हवाई मार्गे तोरण बांधतात. ते कल्पना कशी केलेली मशीनवर घडवले की काय, म्हणजे बारकावे पहा तुम्ही. आता हात फिरवला तर धातूचे की काय असं वाटावं, असं हे मंदिर आहे. आता हे मंदिर पाहत असताना आणखीन एक विशेषता काय माहिती का, ह्या ठिकाणी जर पाहिलं तर अंटार्क्टिकेचा शोध कधी लागला? आता शंभर सव्वाशे वर्षापूर्वी, बरोबर आहे की नाही? अंटार्क्टिकेवरचे पेंग्विन पक्षाचे पहिल्यांदा आपल्याला फोटो पाहायला मिळले, त्यानंतर चलचित्रात त्यावेळेस आले, त्यावेळेस चलचित्रात पाहायला मिळले, त्यानंतर ते आता मुंबई पुण्यापर्यंत येऊन पोहोचले. आता आपण सहज पाहतो. मग ते पक्षी ह्याच्यावरती असावेत का? काही कारण येत नाही ना. परंतु दीड हजार वर्षापूर्वी ते पक्षी या ठिकाणी लाईनच्या लाईन कोरलेली आहे. तिथं तुमच्या डोक्यावरती जर पाहिलं ते तर ते ह्याच्यामध्ये कमळ पुष्प घेऊन जातात. ते पहा देवाला वाहण्याकरता विष्णूला काय त्यांनी कमळ पुष्प चोचीमध्ये घेतलंय आणि असे तुरु तुरु चालताना पहा दिसतात ते पेंग्विन सदृश्य अशा प्रकारचे. मग आमचा पाथरवट किंवा आमचा भारतीय पर्यटक किंवा आमचा भारतीय व्यापारी हा त्या तिथपर्यंत जाऊन पोहोचलेला असावा का त्यावेळेस, असं निश्चित जाणवतं. त्याशिवाय हे पेंग्विन पक्षाचे चित्र तिथं येणार नाही. ह्या मंदिराची विशेषता ऐकत असताना आता आपण पाहिलं की किती थंड हवा ती. त्या कडेने बसलेल्या पोरांना विचारा, तिथं जर एखादा आता आपण जर जार भरून ठेवला तो रात्रीचा, तो इतका थंड होतो तो फ्रीजच्या पाण्या इतका होतो. सकाळी जरी तो किती तरी आपण वापरला तरी किती उष्णता असली तरी ते पाणी गरम होत नाही. त्यामध्ये आता सुद्धा हवा येत असताना त्या खिडक्या बनवल्यात, त्याची ठराविक जाडी आहे, त्याच्यामुळे काय होतं गरम उष्णता ते थंड करूनच आतमध्ये हवा पाठवतात, त्यामुळे आपल्याला आतमध्ये थंड हवा जाणवते. एसी सारखा एकदम लेअर जाणवतो. आपण जास्त जण आहेत त्याच्यामुळे हा कमी जाणवत असेल, पण कमी माणसं असली की तो लय मोठ्या प्रमाणात जाणवतो. अशा प्रकारचं आहे.
आणखीन पुढे जर गेलो तर आता समोरचं मंदिर आहे. आता हे ना जे काही पुरातत्व विभाग आहे त्यांनी हे दोन मंदिरं केंद्रीय पुरातत्वाने आरक्षित केलेली. किल्ला कोणाकडे? महाराष्ट्र राज्याकडे आता केलेला पुरातत्व विभागाकडे, पण हा केंद्रीय पुरातत्वाकडे त्यांनी दोन मंदिरासाठी या ठिकाणी काय केलेले, त्याला कंपाऊंड केलेले. समोरचं जे मंदिर पाहिजे आपल्याला ते बालेश्वर मंदिर आहे. काय आहे?
बालेश्वर मंदिर.
बालेश्वर. लक्ष्मीनारायणाच्या अगदी समोर असणार ते मंदिर आहे. इथं बरीचशी शिव मंदिर आहेत, आपण तिथं जाणार आहोत. परंतु ह्या शिव मंदिरामध्ये एक विशेष प्रकार काय आहे माहिती का? शिवरात्रीच्या दिवशी नवे नवे तर त्या महिनाभर सूर्याची किरण आहेत ना, त्या शिवपिंडीला काय घालत असतात, त्याच्या सूर्यकिरणांचा अभिषेक घालत असतात. शिवरात्रीच्या दिवशी तर असतच असते, सकाळी सुद्धा काही पर्यटकांनी त्याचा फोटो काढले. शिवपिंडीवरती ते काय होते, सूर्यप्रकाश गेलेला दिसत होता, तेवढ्याच पिंडीवरती असा पडायचा प्रकाश. म्हणजे ज्या ठिकाणी मोठा सभा मंडप आहे परीक्षेला, त्याच्यात सुद्धा तो प्रकाश जाऊन त्या पिंडीवरती पडत होता. म्हणजे आपले जे पूर्वीचे लोक आहेत, आपल्या जे पूर्वीच्या ज्या लोकांनी ही मंदिरं बनवली, हे मंदिरं बनवत असताना त्यांना हेही माहित आहे सूर्याचं दक्षिणायन होतं, उत्तरायण होतं, मध्यायन होतं. शिवरात्रीच्याच दिवशी ते सूर्यकिरण तिथं पोहोचले पाहिजे, अशी त्याची रचना केलेली. किरण किंवा किरण उत्सवासाठी ठराविक तारखेलाच कोल्हापूरचा तो किरण उत्सव अर्धा कशाने बरा व्हायचा? सहानुभूतीने. कारण मंदिरात गेलोय मला आता काय होणार नाही, त्याच्यामुळे साप चावलेला सुद्धा माणूस नीट व्हायचा. त्याला या ठिकाणी वैद्य तर असायचेच, ते औषध उपचार तर करायचेच. आणि ते औषध उपचार करत असताना ह्याच्या पाठीमागं पहा एक मोठा खड्डा दिसतो उकळासारखा, तो कशासाठी आहे? तर अनेक वनस्पती त्याच्यामध्ये कुटायच्या, टेचायच्या, काहींचं उर्धवातन करायचं, काहींचे जसे आहे तसे लेप लावायचे, काहींना रसपान करायला द्यायचं. अशा प्रकारचे आयुर्वेदिक उपचार सुद्धा ह्याच मंदिरामधून चालायचे. ह्याकरता ही मंदिरं बनवली. ह्याच मंदिरामध्ये गुरुकुल असायचे, म्हणजे विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय इथंच व्हायची, दवाखाने हेच, आणि त्याचबरोबर ह्याच ठिकाणी अन्नछत्र चालायचे. इथंच रामायण महाभारत लावलं जायचं. म्हणजे समाजामध्ये जो एकोपा, एक कुटुंब आहे, तेव्हा वडिलाची रामाने किती आज्ञा पाळली, महाभारत कशासाठी करायचं, धर्माच्या विरोधात लढणाऱ्या विरोधात कसं लढायचं, हे महाभारत महाभारत शिकवतो. असेही या ठिकाणी शिकवलं जायचं. सहज जर विचार केला आपण महाभारतातली एखादी घटना पाहतो, महाभारतामध्ये सांगितलं जातं गांधारीचे पुत्र किती, तर शंभर आहेत. एका स्त्रीला शंभर पुत्र होऊ शकतात का?
नाही.
नाही होऊ शकत. परंतु ती शंभर पुत्र झालेत की नाही? मग त्या काळातलं विज्ञान कुठल्या टोकापर्यंत पोहोचलेलं आहे हा विचार करा. त्या ज्यावेळेस तिला एक गर्भधारणा होते, परंतु तिचा गर्भ अर्धवट ह्याच्यामध्ये बाहेर पडतो, मग त्या गर्भाचं काय केलं, क्लोनिंग केले, तुकडे केले आणि प्रत्येक धूर्तकुंभ म्हणजे तुपाच्या गाडग्यात टाकले आणि एकसारखे कौरव जन्माला घातले पाच हजार वर्षापूर्वी. म्हणजे त्यावेळेस विज्ञान नव्हतं का? आपल्याकडे ते विज्ञानाचे, विज्ञानाच्या माध्यमातून महाभारत ज्यावेळेस घडलं, लाखो लोकांचा संहार झालेला आहे. त्यावेळेस जी शस्त्रास्त्र वापरली, किती शस्त्रास्त्र वापरले, कोणचे कोणचे वापरले, आपण नुसती नावं ऐकली तरी आपण चाट होऊन जाऊ. त्यावेळेस अनुभवासारखी विद्या त्यावेळेस वापरलेली. परंतु हे कोण शोधत होतं? हे ऋषीमुनी ज्यांचे गुरुकुल होते ते शोधत होते. आणि मग तिथून पुढे खऱ्या अर्थाने त्यांनी संशोधन थांबवलं. कारण त्यावेळेस ते म्हणजे पहिलं महायुद्ध झालं, जगामध्ये किती माणसं मारले गेली त्या काळात? चाळीस लाख माणसं मारली गेली. सगळ्यात मोठं युद्ध त्या काळात झालेले. म्हणून ते तिथून पुढे संशोधन थांबलं आणि त्याच वेळेस ह्या आक्रमकांनी आपल्यावरती आक्रमण करायला ठरवलं. आक्रमण करत असताना ह्यांनी काय केलेलं आहे, आपल्याकडं जी तक्षशिला नालंदासारखी विद्यापीठ होती ती जाळलेली.
महिना महिना, दोन दोन महिने, सहा सहा महिने धूर निघतो म्हणून ते अभिमानाने त्यांच्या बखरीमध्ये लिहून ठेवतात. परंतु हे काय झालं आपलं? आपला जो तिथं विद्यार्थी होता, दहा दहा हजार विद्यार्थी ज्यावेळेस तिथं एकत्र असायचे आणि दहा हजार विद्यार्थी काय नुसतंच मंत्रपठण करत होते का? तो तिथं जर सहा वर्ष राहिला त्याला अर्ध तप म्हणायचे, बारा वर्ष राहिला त्याला पूर्ण तप म्हणायचे आणि दोन वर्ष चोवीस वर्ष राहिला त्याला दोन तप त्यांनी केलं. परंतु तो काय करत होता? तो जे रुच्याच्या माध्यमातून जे ग्रंथ लिहित होता त्या रुचीचा अर्थ मोठा असतो. जसं एच टू म्हटलं की ते पाण्याचा संक्षिप्त अर्थ झाला, त्याचा अर्थ मोठा होतो, तसा त्या रुचांचा अर्थ खूप मोठे होते. असे ग्रंथ किती झालेले असतील मग त्यावेळेस सहा महिने. परंतु त्याच वेळेस एक आपल्याकडे संशोधक आला, त्याचं नाव अर्ध तप, एक तप, हे तप केलेलं जळालं, हे काय जळाले? तर त्या काळातल्या आपल्या त्या विद्यार्थ्यांनी एखादा विषय घेऊन केलेली ती पीएचडी होती, ती आपला शोध निबंध होता आणि तोच जळालेला आहे. ते त्या ठिकाणी पेटून दिलेलं आहे त्या मुघलांनी, म्हणून त्यांना ते कळलं नाही. खरं तर हे जपायचं असतं, हे धर्मयुद्धच होतं, हे धर्मग्रंथ म्हणून त्यांनी जाळले, परंतु हे आमचं संशोधन जळाले. त्याला फक्त आमच्याकडे काय होतं, विज्ञान प्लस धर्म बरोबर हिंदू धर्म अशी व्याख्या आहे, म्हणून आम्ही विज्ञान धर्माच्या माध्यमातून सांगत होतो. परंतु हे आपलं जळालं ते आता पुन्हा निर्माण होणार नाही. जे राहिले उरलं सुरलं, इंग्लंड अमेरिका त्याच्यावर दावा करते, ते त्यांच्याकडे घेऊन गेले, परंतु तरीही आमच्याकडे जे शिल्लक आहे ते खऱ्या अर्थानं आपल्याकडं सगळ्यांपर्यंत पोहोचलं तर हिंदू धर्म किती श्रेष्ठ होता किंवा किती वैज्ञानिक दृष्टिकोनाने श्रेष्ठ होता हे सांगण्यासाठी पुरेसं आहे. आणखीन काही संशोधन होत राहतं, होत राहणार आहे. आपण समोरचं मंदिर पाहत असताना त्याचे चार खांब असे दिसतील तुम्हाला. त्या चार खांबाच्या मध्यभागी एक नृत्यशिळा आहे. ती नृत्यशिळा आता तुम्ही तिथं उन्हामध्ये जास्त उभे राहणार नाही, पण तिथे नृत्यशिळेवर कशासाठी ती तर शंकराची आराधना कशी केली जायची. आपण करतो शंकराची आराधना, भजन पूजन गायन, त्यानंतर जलाभिषेक करतो, पुष्पाभिषेक करतो, रुद्राभिषेक करतो, पण नृत्याच्या माध्यमातून, तांडव नृत्याच्या माध्यमातून जी आराधना केली जायची तिला तांडव नृत्य म्हणायचं. आणि ते नृत्य करण्याकरता ती शिळा आहे. मग ती नुसतीच शिळा आहे का? त्याचे चार खांब आहेत बाजूचे, चार खांबावरती तुम्ही जर असं वाजवलं आता तर एका खांबामध्ये तुम्हाला शाईपुडाचे, एका खांबामध्ये धुमपुडाचे, म्हणजे ते आवाज निघतात त्याच्यामध्ये. एखादा मोबाईलवर धून जर लावली तर त्या ठिकाणी धुमपुडाचा आवाज जे वाढतो, दुसऱ्या ह्याच्यावरती खांबावर नेलं तर शाईपुडाची कडक थाप ऐकू येते. एक ठिकाणी टाळांचा मोठा आवाज होतो, तिथून बाजूला घेतलं की परत नॉर्मल होतो, जवळ नेला त्या खांबाची की आजही तो वाढतो. म्हणजे त्याच्याकरता ते मंदिर प्रसिद्ध होतं. त्याचे जर गेट पाहिलं तर अतिशय सुंदर गेट आहे. बाहेरच्या बाजूला एक ठिकाणी व्याळ आणि एका ठिकाणी सिंह आहे. मी तर का सांगतो, तुम्ही गर्दी केली की तुम्हाला ती पाहता येणार नाही, म्हणून इथून सांगतो, तुम्ही गेले गेले ते पाहाल. तर एका ठिकाणी तो व्याळ, आणि व्याळ हा हिंस्र प्राणी होता, त्याचा उल्लेख कुठपर्यंत येतो? ज्ञानेश्वरीपर्यंत येतो. ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलंय, व्याळाने जर एखादी झडप घातली त्याच्या हातून कुठलाही म्हणजे खाद्य त्याचं किंवा शिकार सुटू शकत नव्हती, वाघाकडून सुटन, बिबट्याकडून सुटन आणि सिंहाकडून सुटन, परंतु तसा तो क्रूर प्राणी होता. तो फक्त आता आपल्या ज्ञानेश्वरीमध्येच पाहायला मिळतो, तीही त्याचं चित्र उपलब्ध नाही. तर तसे चित्र ह्या ठिकाणी ते कोरलेले, लांब मानेचा असा तो व्याळ प्राणी होता, त्याने हत्तीवर झडप घातलेली दाखवले, एक ठिकाणी सिंह आणि हत्ती दाखवला. हे कशासाठी दिलेलं आहे? आपण ज्यावेळेस मंदिरात प्रवेश करतो ना, त्या मंदिरात प्रवेश करत असताना आपण किती नतमस्तक झालं पाहिजे. आपल्याकडे हिंस त्या सिंहासारखी क्रूरता असेल किंवा वेळासारखी क्रूरता असेल, हत्तीसारखी ताकद असेल, पण परमेश्वराकडे जाताना तुम्ही काय केलं करून गेलं पाहिजे? नतमस्तक होऊन गेलं पाहिजे. म्हणून बोध चिन्ह दिलीत की काय, ही मंदिरं नुसतीच मंदिरं बनवली नव्हती. ह्याच्यावरती तुम्ही पहा.
हा धातूचा कळस कशासाठी असायचा? आजच्या भाषेत सांगायचं तर तो अँटीना आहे. सूर्याचा एखादा जीवजंतू किंवा झाड झुडूप किंवा एखादा प्राणी पशु पक्षी काय जगू शकतं का? सूर्य नसेल तर नाही जगू शकत, चंद्र नसेल. परंतु ही ऊर्जा आपल्याला डायरेक्ट मिळते. परंतु आपल्या ऋषीमुनींना पहिले जेव्हा आपण त्यांना वैज्ञानिक समजतो, त्यांना हेही माहित होतं की ह्या सृष्टीमध्ये किंवा ह्या विश्वामध्ये असे काही ग्रहगोल आहेत त्याच्यामधून एक विशिष्ट ऊर्जा बाहेर पडते, परंतु ती माणसापर्यंत पोहोचत नाही. म्हणून तो अँटीना निर्माण केला, तो कळस निर्माण केलाय. आणि मग तो स्वतःकडे ती ऊर्जा त्या ग्रहांची आकर्षित करून घेतो. त्या पोकळ असलेल्या शिखरामधून ती कशामध्ये, त्या शिवपिंडीमध्ये साठवतो. आपण ज्यावेळेस मंदिरात जातो, एक भली मोठी घंटा टांगलेली असते, घंटा टणकन वाजवली की त्याचा असा दोन्ही लहरी सगळीकडे जात असतात. आपण हे चालत चालत त्या गाभाऱ्याच्या दारापर्यंत गेलेलो असतो. दारात गेलं की ते आपल्याही पुढे ते दोन्ही लहरी पुढे जाऊन आदळलेले असतात त्या पिंडीवरती. त्या पिंडीमध्ये साठवलेल्या त्या इतर ग्रहांच्या ऊर्जेचं बटन क्लिक करतात, चालू करतात. त्याचबरोबर त्या ऊर्जेचं आपल्यावरती प्रक्षेपण व्हायला सुरुवात होते. आणि आपण ते पाहिल्यानंतर ते प्रक्षेपण झालं तर कितीही नास्तिक माणूस असला, देव न मानणार असला, म्हणतो नाही नाही मला आज मंदिरात बरं वाटलं बरं का, जरा वेगळंच वाटलं. त्याचं कारण ते असते त्याची ती एक्स्ट्रा ऊर्जा त्याला मिळाली असते. आणि तीच मंदिरं आपले काय ऊर्जास्थानं होती, तीच मंदिरं आपले दवाखाने होते, तीच मंदिरं आपले गुरुकुल होते, तिथंच अन्नछत्र घालायचे आणि तिथंच रामायण महाभारत ऐकायला मिळायचं. म्हणून ही मंदिरं बनवली होती. आजही ज्या गावामध्ये उंच मंदिर आहे पूर्वीचं, जे चिरेबंद आहे, त्याच्यावरती धातूचा कळस आहे, त्या गावावरती वीज पडलेली मला सांगू. वीज कुठं आकर्षित होते? उंच ठिकाणी आणि धातूच्या ठिकाणी. ती जमिनीशी एकरूप झालेलं असतं. म्हणजे त्यामध्ये आपल्याला आता जे आपण वीजरोधक बसवतो ना, ती बसवण्याची त्या काळात सुद्धा आवश्यकता नव्हती. त्यावेळेस आपल्या पूर्वजांना तेही माहित होतं, म्हणून त्यांनी ती बनवलेली. अशा प्रकारच्या रचना आहे. आपण त्या मंदिरापेक्षा गावामध्ये घर कुणाचं उंच नसायचं, त्या लहरीला अडचण होऊ नये म्हणून कदाचित तसं असावं. आपण त्या मंदिरात जाणार आहोत.